गडचिरोली पोलिसांनी महाराष्ट्र छत्तीसगड सीमेजवळील वांडोली गावात केलेल्या धडाकेबाज कारवाईत बारा नक्षल्यांना ठार करण्यात आले असून घटनास्थळावरून पोलिसांनी तीन ए के सत्तेचाळीस, दोन INSAS, एक कार्बाइन आणि एक एस एल आर अशी सात स्वयंचलित शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेजवळील वांडोली गावाजवळ बारा ते पंधरा नक्षलवादी तळ ठोकून असल्याची माहिती गडचिरोली पोलिसांना मिळाली होती. तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत हे अहेरी येथील वडलापेठ या ठिकाणी सुरजागड इस्पात कंपनीच्या पायाभरणी कार्यक्रमाला आले होते. अशा कठीण परिस्थितीत गडचिरोली पोलिसांनी अत्यंत चोखपणे कर्तव्य बजावत कार्यक्रम यशस्वीपणे राबवून प्रभावी नक्षलविरोधी अभियान उपविभागीय पोलीस अधिकारी ऑपरेशन्स यांच्या नेतृत्वाखाली सात सी साठ पथकांनी विशेष ऑपरेशन सुरू केले. या कारवाई दरम्यान गोळीबार सुमारे सहा तासांहून अधिक काळ सुरू होता. गडचिरोली पोलिसांनी केलेल्या कारवाईत बारा माओवाद्यांना ठार करण्यात यश आले.
प्रचंड पाऊसमध्ये पण आमची टीमने पाच भरलेले नाले क्रॉस करून तिथे जाऊन जेव्हा ते एरिया सर्च ऑपरेशन्स करत होते तेव्हा नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर भारी प्रमाणात गोळीबार सुरू केला आहे आणि त्यामध्ये चोख प्रत्युत्तर देऊन सुमारास सहा तास एक वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत कंटिन्युअस प्रचंड पाऊसमध्ये सहा तास ते फायरिंग सुरू होता आणि अप्रॉक्सिमेटली दोन हजारपेक्षा जास्त राऊंड गडचिरोली पोलीसचे कालचे ऑपरेशनमध्ये यूज झालेला आहे.
गडचिरोली पोलिसांनी केलेल्या यशस्वी कारवाईबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पोलीस अधीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र, पोलीस महानिरीक्षक नक्षल विरोधी अभियान आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधत त्यांचे अभिनंदन केले. त्यांनी सर्व सहभागी जवानांच्या शौर्याचे कौतुक करून त्यांनाही शुभेच्छा दिल्या. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कारवाईत सहभागी असलेल्या जवानांना एकावन्न लाख रुपयांचे विशेष बक्षीस जाहीर केले आहे.
आम्हाला बारा नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडलेला आहे, ज्यामध्ये सात पुरुष आणि पाच महिला माओवादीची समावेश आहे. आणि हे बारा मृतदेहसोबत आम्हाला अकरा हत्यार पण सापडलेलं आहे, ज्यामध्ये सात automatic weapon, three A K forty seven, एक एस एल आर, दोन इन्सास आणि एक कार्बाईन यांच्यासोबत दोन बॅरल ग्रेनेड लॉन्चर पण आम्हाला सापडलेला आहे आणि एक थ्री not थ्रीचे वेपन आहे. आणि हे जे बारा काडर्सचे लेट नाईट जे आम्ही शिनाख्त केलेलं आहे, सरेंडर्ड काडर्सने त्यांची ओळख पटवून दिलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व जे काडर आहे ते सिनियर रँक्सचे काडर आहे. ते यश हे आहे की सध्या उत्तर गडचिरोलीमध्ये दोन आर्म्ड फॉर्मेशन ॲक्टिव्ह होते गडचिरोलीमध्ये. एक कोरची टिपागडचे जॉईंट दलम होते आणि चातगाव कसनसूरचे जॉईंट दलम होते. दोन्ही मिळून एकूण बारा आर्म्ड फॉर्मेशनची मुवमेंट होते, पाच टिपागड एल ओ एसमध्ये आणि सात चातगाव कसनसूर दलममध्ये. आणि कालचे जे मुठभेड झालेलं आहे त्यामध्ये पूर्ण टिपागड एल ओ एस आणि चातगाव कसनसूर दलम पूर्ण दोन्ही आर्म्ड फॉर्मेशनचे निपटारा झालेला आहे.
Gadchiroli police दलाच्या या अतुलनीय कामगिरीमुळे परिसरातील सुरक्षा व्यवस्था अधिक भक्कम होणार असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढण्यास मदत होणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी म्हटले आहे. तसेच ही कारवाई गडचिरोली जिल्ह्यातील नक्षलवादी हालचालींवर निर्णायक आघात ठरणारी असून विकासाला प्राधान्य देऊन हिंसाचाराला ठाम विरोध करणे असे आमचे धोरण असल्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. गडचिरोली जिल्हा संपूर्णपणे नक्षलमुक्त करण्याचा आमचा निर्धार असल्याचेही त्यांनी सांगितले. loksparsh news रवी मंडावारसह ओमप्रकाश चुनारकर, Gadcgiroli.